Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद पोलिसांची धडक कारवाई, 62 हजाराचा गुटखा जप्त, आरोपीला अटक. वासिंद पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत 62,000 रुपयांचा गुटखा जप्त केला असून एकाला अटक करण्यात आली. या धडक कारवाईमुळे शहापूर तालुक्यातील अवैध तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्या व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. वासिंद परिसरातील अवैध धंद्यांवर वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांनी कडक पावले उचलण्यास सुरुवात केली असून सोमवारी सकाळी 11:30च्या सुमारास वासिंद पूर्व पाटील नगर येथील माऊली अपार्टमेंटच्या तळमजल्यावरील पांडे किराणा जनरल स्टोअर्स येथे आरोपी विकास मोतीराम पांडे, वय वर्ष 44, राहणार खातिवली, हा त्याच्या दुकानात मानवी शरीरास अपायकारक असलेला व महाराष्ट्रात गुटखा विक्री करण्यास बंदी असलेला 62,826 रुपये किमतीचा विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्री करत असताना पोलिसांनी धाड टाकून त्यास रंगेहात पकडले आहे. या कारवाईत 7 गोणी गुटखा मिळाला असून एकूण 62,826 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक 135/2025 नोंदवून त्याच्यावर भारतीय दंड संहिता, अन्न सुरक्षा व मानदे कायदा 2006 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. ही धडक कारवाई ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पप्पू कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मयुरेश अंबाजी, पोलीस हवालदार विजय गांजाळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई शैलेश दळवी, दिक्कन भिल्ल, भाऊ बेंडकोळी यांनी केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मयुरेश अंबाजी हे करत आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.